बापाची जयंती सारी दुनिया डोलती, दुनिया डोलती. हलकी मांगाची मांगाची जय लहुजी बोलती, हलकी मांगाची मांगाची जय लहुजी बोलती. हो भल्या भल्यांची बंद आज होती बोलती, होती बोलती. हलकी मांगाची मांगाची जय लहुजी बोलती, हलकी मांगाची मांगाची जय लहुजी बोलती. बाप होता शाहीर, ठेवली त्याची जाण, ठेवली त्याची जाण. रक्तात मांगाच्या त्याला लाभला वरदान, हो लाभला वरदान. हलकी मांगाची मांगाची जय लहुजी बोलती, हलकी मांगाची मांगाची जय लहुजी बोलती. जिकडं तिकडं फक्त आता आमची चालती, आमची चालती. हलकी मांगाची मांगाची जय लहुजी बोलती, हलकी मांगाची मांगाची जय लहुजी बोलती. कोटी कोटी उपकार मांगाची माझ्यावरती, मांगाची माझ्यावरती. साजांच्या गाण्यावरती साऱ्या माना हालती, माना हालती. हलकी मांगाची मांगाची जय लहुजी बोलती, हलकी मांगाची मांगाची जय लहुजी बोलती. धन्यवाद.